प्रथमतः उद्धव ठाकरे आज नागपुरात येत आहेत.
नाही, त्यांनी पूर्ण अधिवेशनात खरं वास्तविक पाहिलं तर आलं पाहिजे. ते राज्याचे काही काळ मुख्यमंत्री राहिलेले आहेत आणि उबाठा पक्षाचे ते राज्याचे प्रमुख आहेत. त्यांनी खरं वास्तविक पाहता अधिवेशन सुरू होण्याच्या आदल्या दिवशी आलं पाहिजे. त्यांच्या विधिमंडळ सदस्यांना मार्गदर्शन केलं पाहिजे. त्यांच्या विधिमंडळ सदस्यांनी कामकाजात कसा भाग घ्यावा, कुठले प्रश्न कसे उपस्थित करावेत, रोजच्या रोज या बाबतीतलं मार्गदर्शन पक्षाचे प्रमुख म्हणून त्यांनी केलं पाहिजे. पण आपण पाहिलं अगदी मुख्यमंत्री असताना सुद्धा ते अल्पकाळ सभागृहात थांबायचे आणि आता तर ते माजी मुख्यमंत्री आहेत, पण तरी सुद्धा संसदीय कामकाज प्रणालीनुसार अधिवेशन हे इतकं महत्त्वाचं आयुध आहे की एकन एक मिनिट या अधिवेशनातला अत्यंत महत्त्वाचा असतो. तिथं सहभाग घेणं, तिथं प्रश्न मांडणं, सरकारकडनं प्रश्न सोडवून घेणं ही खरी महत्त्वाची जबाबदारी असते. पण दुर्दैवानं आपण पाहिलं सत्तेतनं बाहेर गेल्यानंतर सुद्धा माननीय उद्धव ठाकरे साहेब काय फार उत्साहानं कधी सभागृहातल्या कामकाजात सहभागी झालेला आपण पाहिलं नाही. तर शेवटी हा त्यांचा प्रश्न आहे, त्यांची काम करण्याची पद्धत आहे, आपण यावर काय जास्त बोलणार.